आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, निर्भीड न्यूज नाशिक, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी नंदकुमार जाधव, निर्भीड न्यूज नाशिक या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. आज गुरुवार दिनांक चार एप्रिल रोजी सातपूरला शिवसेना उबाठा गट महाआघाडीचे लोकसभेचे उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराला नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी तिन्ही पक्षाचे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दिसून आले. सध्या संपूर्ण देशात लोकसभेच्या निवडणुकांचे वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे. महाआघाडी व महायुतीच्या उमेदवारांचे विविध ठिकाणी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभही करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक चार एप्रिल रोजी सातपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज मंडई येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पार्पण करून महाआघाडीचे लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी महाआघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन माजी आमदार यांचे लोकसभेच्या तिकिटावर शिक्कामोर्तब झाल्याचे सांगितले, म्हणून हा प्रचार सुरुवात केलेला आहे असेही त्यांनी सांगितले. यावेळी सातपूर परिसरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी एकत्रित प्रचार करण्यासाठी आल्याचे दिसून आले व त्यांनी लोकसभेच्या महाआघाडीचे उमेदवार वाजे यांच्या प्रचारास नारळ फोडून शुभारंभ केला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे, उपमहानगर प्रमुख देवा जाधव, उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, गोकुळ शेठ निगळ, राजाराम पाटील निगळ, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या नेत्या अलकाताई गायकवाड, डॉक्टर वृषाली सोनवणे, श्रुतीताई नाईक, नंदिनी जाधव, द्वारका गोसावी, मीना देवकर, शोभाताई दोंदे, नरेश सोनवणे, समाधान देवरे, धीरज शेळके, हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ, शिवाजी मटाले, शांताराम निगळ, मोहन बंदावणे, डॉक्टर अमोल वाजे, किशोर शेन मुंदडा, दादा निगळ, चेतन खैरनार, भाऊसाहेब निगळ, मधुकर मौले, विष्णू निगळ, अनिल मौले, सुनील मौले, विजय बंदुरे, दिलीप बंदुरे, भिवानंद काळे, हर्षल काळे, पद्मराज काळे, अनिकेत निगळ, प्रशांत जगताप, सोमनाथ पावशे, गोकुळ नागरे, गौरव नंदुशेठ जाधव, श्याम फर्नांडिस, विजय बरकुल, विजय गाडेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
वाजे यांच्या प्रचाराच्या शुभ शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी, युवक आणि महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि मित्रांनो, खरं तर निवडणुका येतात आपल्या आयुष्यामध्ये. आपण तुम्ही आम्ही सर्वांनी अनेक निवडणुका बघितल्या असतील, तिथं आपले सर्वांचे ज्येष्ठ ज्यांनी तर दहा दहा निवडणुका, वीस वीस निवडणुका बघितल्या असतील, परंतु ही निवडणूक वेगळी आहे. गेल्या काही दिवसापासून जो काही राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसापासून तर फार मोठ्या उद्योगापर्यंत उद्योजकापर्यंत प्रत्येक जण हा निवडणुकीची वाट बघत होता आणि तो क्षण आता आलेला आहे. आणि तुमच्या आमच्या मनातला उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय राजाभाऊ वाजे यांची या ठिकाणी उमेदवारी घोषित झालेली आहे. आणि मला अभिमान वाटतो की उमेदवारी घोषित होऊन अगदी कमी वेळामध्ये अजून मोठमोठे पक्ष जे स्वतःला समजतात त्यांचा उमेदवार सुद्धा फायनल होत नाही, परंतु आपला महाविकास आघाडीचा उमेदवार त्यांचं नाव येतं काय आणि अगदी चार दिवसामध्ये प्रत्येकाच्या ओठावरती राजाभाऊचं नाव येतं, एवढी लोकप्रियता आपल्या या उमेदवाराच्या बाबतीमध्ये निर्माण झालेली आहे. आणि आज प्रचाराच्या खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली, त्याचा बहुमान या ठिकाणी पहिला क्रमांक सातपूरकरांनी या ठिकाणी पटकावला, त्याच्याबद्दल आपल्या सर्व सातपूरकरांचे मी अभि अभिनंदन करतो. खरं तर मला अभिमान वाटतो आणि अनेक गोष्टी आपल्याला अनेक इतिहास आपण राजकारणाचा निवडणुकांचा बघितला आहे. ज्या निवडणुकीमध्ये सातपूर सहभागी होतं आणि प्रथम क्रमांकाने स्वयंस्फूर्तीने जेव्हा सहभागी होतो त्या उमेदवाराचा निश्चय विजय हा कोणीही थांबवू शकत नाही. त्या विजय उमेदवाराचा विजय हा निश्चित असतो. आतापर्यंतचा इतिहास आपण बघितलेला आहे आणि हाच विजय येणाऱ्या काळामध्ये राजाभाऊ वाजे प्रचंड मताने विजय होतीलच, पण त्याच्या खऱ्या अर्थाने बहुमान आणि त्याचे मानकरी हे सातपूरकर आपण सर्व असू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपल्या दररोजच्या ज्या काही जे काही काम असेल, व्यवसाय असेल, याच्यातून थोडा वेळ देऊन एक योग्य वेळ आपण आपण निवडावी आणि आपल्या ह्या साध्या सरळ एकदम सज्जन माणसाला, आपल्या उमेदवाराला, हा उमेदवार जमिनीवरचा उमेदवार आहे, हा उमेदवार गद्दार नाही, हा उमेदवार खुद्दार आहे आणि हा उमेदवार तुमच्या आमच्या मनातला उमेदवार आहे. याच्या विजयासाठी आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन या राजाभाऊंना विजय करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करतच आहात, अजून जास्त जोमाने करावं एवढी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शिवसेनेचे माजी आमदार भावी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज सातपूर इथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि श्रीफळ वाढवून या ठिकाणी झालेला आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या पहिल्या दिवसाच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्हाला नागरिकांकडून बघायला मिळाला. सगळे नागरिक अतिशय सकाळपासून उत्साहामध्ये, ज्येष्ठ असतील, महिला असतील, सगळेजण या ठिकाणी उपस्थित होतेच. आणि एक निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु ही जी निवडणूक मतदार या निवडणुकीच्या पद्धतीने बघताय, ती निवडणूक मला मला वाटतं काहीतरी वेगळंच या ठिकाणी नागरिक बघताय, निवडणुकीकडे वेगळ्या नजरेने बघताय आणि फार अपेक्षेने नागरिक या निवडणुकीकडे बघताय. आणि म्हणून जो उत्साह बघता महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा विजय हा निश्चित आहे. हे गेल्या काही दिवसापासून नागरिकांच्या ऐकण्यातून येत आहे, बोलण्यात येतं. मला आज प्रत्यक्ष आम्ही या ठिकाणी प्रचाराचा जो सुरुवात केला आहे त्या माध्यमातून दिसून आलेले आहे. आपल्या माध्यमातून मी नागरिकांना विनंती करीन की एक स्वच्छ, साधा आणि सरळ व्यक्तिमत्व, निष्कलंक व्यक्तिमत्व महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी मतदारांनी आपले आशीर्वाद द्यावेत, त्यांच्या पाठीशी उभे राहावं आणि एक आपला हक्काचा माणूस, एक आपला सर्वसामान्यांचा आवाज हा संसदेमध्ये पाठवण्यासाठी आपण सर्वांनी राजाभाऊंच्या पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे, माजी आमदार सिन्नर तालुका, यांचं आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज अ, मार्केटमध्ये सातपूर गावात प्र- प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि अ, शुभारंभ केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सातपूर गावामधून श्री राजाभाऊ वाजे यांचा प्रचाराचा आज नारळ फोडण्यात आलं. आम्ही आज सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून आज त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. जय हिंद.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी निर्भीड न्यूज नाशिकला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.